हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचं 9 वाजलेलं आहे आणि इकडं आंघोळ तेन झालेलं आहे. आम्ही इकडं नाश्ता करायला लागलो आहे. मी नाश्ता इकडं ह्यांना पण दिलेला आहे, त्याचा नाश्ता झालेला आहे. आणि आईनं देवपूजा सगळं काम आवरलेलं आहे. इकडं नाश्ता झाल्यावर स्वयंपाक करणार आहे आणि परत आईनं बघा इकडे भांडी घासून ठेवल्या आणि बाहेर धुणं भांडी करायला लागल्या, पाणी आलं आहे म्हणून. मोठं नारळाचं झाड आहे बघा, नारळाचं झाडला नारळ पण झालेलं आहे. केवढं बारकं आहे खरं नारळ पण झालेलं आहे. आणि इकडं मी चहा पोळी खायला लागलो आहे. अमावस्या दिवशी काल आईनं पोळ्या केलं होतं, मग मी खायला लागलो आहे. आणि भाऊंसाठी नाश्ता केलं होतं, त्यांचं सगळं नाश्ता झालेला आहे. आता दुपारी 2 वाजता जेवायला बसले सगळे आम्ही. जेवण आता परत आम्हाला जायचं आहे. मग इकडं आई, मी, भाऊ सगळे जेवायला बसलेलं आहे. आणि परत मी आता इथून जेवण झाल्यावर मोठ्या भावाकडे जाणार आहे. तो राहतो यातनीला, तिथून मग आमच्या नंदाकडे जाणार आहे. चला आम्ही आता निघालेलो आहे. पहिलं भावाकडे जातो, मग तिथं तिथं आणि तिथं आमच्या नंदाकडे जाणार आहे. आणि परत आणि कसं इथंच आहे गाव, जवळजवळच आहे, अतनी तालुका आहे. मग तिथंच आसपास गाव आहे आणि नंदाचं गाव पण तिथंच आहे आणि माझं माहेर पण तिथंच आहे, जवळच आहे. आणि भावाकडं आलेलं आहे मी. आणि माझा भाऊ, वहिनी आणि त्यांची मुलगी आद्या आहे. आणि आणि दुसऱ्यांदा प्रेग्नेंट आहे वहिनी, आता 9वा महिना चालू आहे. आणि इकडे सगळे आम्ही बोलत बसलेलं आहे. ह्यांना बरं नाही म्हणून त्यांनी विचारायला लागल्यात. भाऊ कसं डॉक्टर आहे, त्यांनी MRI करतात. MRI म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहेत ते, MRI करतात, तिथं आहेत. त्यांच्याकडे दाखवून घेणार आहे ह्यांना पण. ते मोबाईलमधलं काहीतरी दाखवा लागले आम्हाला आद्या. त्याला मोबाईलमध्ये फोटो काढलेला आवडत नाही आणि व्हिडिओ केलेला आवडत नाही. आता हे नंदाकडं पण आलेलं आहे. आता तिथं जरा थोडा वेळ बसलो आम्ही चहा पिऊन. आतनीमध्ये त्यांनी गाठ पडलेत आणि ते त्यांच्या मुली होती, म्हणजे 2 नंबरच्या नंतरची मुलगी आणि ह्यांची मुलगी गाडीवर पाठवलं त्यांना. ह्यांच्या गावाला कसं बस नाही आहे म्हणून आम्ही चालत चाललेलो. आणि येताना ह्यांनी घरला पोरींना घरला सोडून परत आम्हाला घेऊन यायला आले होते. आता संध्याकाळचं 7 वाजलेलं आहे. स्वयंपाक करायला लागल्यात बघा. हे आमच्या शेवट नंबरचे नंदबाई आणि हे त्यांची जाऊ.
जावा जावा दोघी स्वयंपाक करायला लागल्यात. इकडं मेथीची भाजी आणि मटकीची उसळ आणि चपाती काय काय जेवण करायला लागल्यात. आणि हे आमच्या नंदाच्या जाऊची मुलगा आहे. चॉकलेट खायला लागला तो, त्याला चॉकलेट मी घातलं तोंडात. पळत आईकडे गेलं चाललेला आहे बघा. आणि थोडा वेळ खेळत होता तो, छान वाटलं म्हणून मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. ह्यांचं ते बसलेलं आहे, त्यांचे सासू, त्यांचं दीर आणि 2 नंबरच्या ते 3 नंबरच्या नंदाचा नवरा वारलेला आहे. म्हणजे ह्यांनीच ह्यांचं मिस्टर लॉकडाऊनमध्ये वारलेलं आहे त्यांनी. आईला मारल्यावर कसं बाळ रडायला लागलं आहे बघा. आणि आता सकाळचं 9 वाजलेलं आहे. मी काय तेवढं व्हिडिओ केलेलं नाही आदल्या दिवशीचं. तिथं कबूतर होतं आणि ते बघा ह्यांच्यावर बसलेलं आहेत, ते पाळलेलं होतं ते, म्हणून म्हटलं थोडा व्हिडिओ करूया आणि व्हिडिओ इथंच थांबवतो.